काय आता सगळं काम आवरलं, काम आवरून झालं का भांडे बिंडे झाले, सगळं झालं, आथरून टाकून ठेवलं आणि तेवढं सगळं झाडून झोडून घेते आणि मग झोपून राहते. आज लय जीव थकल्यावानी झाला. आज एक तर काम पण खूप होतं ना. ते शेजारच्या वहिनीच्या गौऱ्या थापायला गेले होते बाई आज. किती गौऱ्या थापल्या, दोनशे गौरी थापून घेतले आई बहीण माझ्याकडून. दोनशे गौरी थापून बी ती म्हणते हात उचला हात उचला. आता काय हात उचलून डोक्यावर घ्यायचे का, असं कुठं राहतं का एवढं? दोनशे गौऱ्या जोक आहे का? हे मनगट राहून गेले आज. चांगल्या गौऱ्या थापून घेते, मोठ्या मोठ्या गौऱ्या ते बी असे एवढ्या. परत येऊन गौऱ्या थापले तरी बिचारीचं काय मन भरा. मन तिच्या तर पार हात सुजून गेले, मन तिथे येणारच नाही उद्या. ती चांगली मजा येणार. आज जर बरं वाटलं आता. आता गोळी घेतली ना, गोळी बिळी घेतली जरा फ्रेश होते. गोळी घेऊन मस्त झोपून राहते आता. नाही सांग दुखत होतो बाई. मंदिरला तर काय माहिती बाई कसं बरं आहे का नाही आहे काय माहिती तिचं. बाई मंदिरच्या घरात चावी तिथंच राहिली. आणि मग तिला चावी होती का नाही? तिच्या नवऱ्याकडे असेल बहुतेक दुसरी चावी, त्याच्यामुळे ही चावी नेलीच नाही का तिनं. नाही, अकरा वाजले रात्रीचे. घेते नादी मग. कोण? माई भाऊजी तुम्ही
मग कोण आहे?
आज कसं काय इकडं
चला म्हणलं वहिनीला भेटून यावं.
एवढ्या रात्री?
हा,
मग सकाळ होत नव्हती काय?
तुमचा नवरा फोन उचले ना.
अरे देवा, म्हणून आले का?
हम्म.
अच्छा, काय काम होतं?
त्यांनी सांगितलं नाही का तुम्हाला?
नाही, मला नाही सांगितले काही.
अहो दोन दिवसापासून अं, फोन लावला, फोनच उचली ना. आजचा वायदा होता पैशाचा.
कायचे पैसे?
तुम्हाला घरी सांगत नाही का तो?
नाही, मला नाही सांगितलं गाड्या. कायचे पैसे?
तरी त्याला पैसे घेताना सांगितलं होतं का तुला वहिनीने सांगेल आहे का तो?
हा बा, तुमचा काय व्यवहार आहे तो बाहेर आहे, मला काय तुमच्या पैशाचा व्यवहार माहित नाही. हम्म? आणि त्यांच्याकडे पैसे नाही, दहा रुपयाला पैसे नाही त्या माणसाकडे.
अहो वहिनी आता तुम्हाला कसं सांगू, लय
झालं का मला सांगा, कधी घेतले त्यांना?
तीन महिने झाले, तीस तीस हजार रुपये गेले.
किती? तीस हजार तीन महिने झाले व्याजाने दिले का तुम्ही?
आणि मग कसे?
हे माझ्या नवऱ्याला लाजच नाही, त्याला अक्कलच नाही. व्याजाचे पैसे माणूस वर येतं का खाली जातं त्याला तेच कळना अजून.
मग आता काय करायचं?
भाऊजी मी सांगा तुम्हाला, आमच्याकडे काही पैसे नाही. आमची सोयाबीन झाली ती जळून गेली सारी. आता कांद्याला पाणी नाही, गव्हाला पाणी नाही, आमचं सारं पीक जळून गेलं.
अहो वहिनी, आबा आपल्या संबंधी म्हणून भरोसा ठेवला का नाही? काही चुकलं का माझं?
हा. नाही.
आता त्यांना कशाला घेतले मला वाटलं तुम्हाला माहिती असं, माझं एवढं चुकलं का तुम्हाला सांगायला पाहिजे होतं.
तुम्ही घरी आणून द्यायचे भाऊजी, असं बाहेरच्या बाहेर पैसे दिले.
आणि मागं तुम्हाला पन्नास हजार दिले ते तुम्ही कसे दिले ते?
मग तुम्ही मला दिले, मी देणारच आहे ना. आता ते पैसे मला माहिती आहे का?
मग आता आहे ना कसं करायचं मग आता?
आबा ते नाही.
बरं ते कुठे गेले जाऊ दे, तुम्हाला बोलून काय उपयोग नाही, ते बोला त्यांना.
अहो ते घरात नाही.
मग कुठे गेले?
दोन दिवस झाले त्याचा पत्ता नाही.
पत्ता नाही?
नाही.
तुम्हाला माहित नाही का?
मला माहित नाही. त्यांच्या बहिणीला विचारलं ते म्हणे इकडे नाही आले म्हणे. दुसरं कोण बोलच नाही.
असं कसं काय माहित होय?
आता कुठे गेले काय गेले, मग कुठे सेक्युरिटी ड्युटी लागले का काय काय माहित नाही.
अहो पण तुम्हाला माहित असेल ना, बायकोला काय सांगणार नाही का नवरा?
नाही भाऊजी, मी काय खोटं बोलन का तुम्हाला?
पैशामुळे सांगून ठेवलं असेल त्यांना.
नाही हो नाही, मला पैसेच माहित नव्हते. आज आज मला कळले तुमचे पैसे.
असं नाही होणार हो. ते तो म्हणे वहिनीला माहिती आहे, तुम्ही म्हणता नाही.
कस अहो ते काही सांगा, तुम्ही एवढे पैसे द्यावाच का त्यांना? तीस हजार थोडं लहान आहे का?
अहो आता पहिले देत होतो, वापस दिले, मग माझं काय चुकलं आता? एवढंच कसं काय त्यांना टांगेल, मला काय माहिती आता.
आता बा आपले संबंध चांगले, तुमचं आणि आमचं घर आहे.
हम्म.
हा जर असं बाहेर लोकांना कळलं तर कसं होईल?
आता काय करायचं मग वहिनी? आता तो तर गेला निघून, आता पैसेच काय करायचं?
तुम्ही जर त्यांच्या नादी लागले ना तुम्हाला व्याज भेटणार नाही, मुद्दल भेटणार नाही आणि माणूस तर लगेच भेटणार नाही.
अहो पण अशा ना मला माझ्या घरी बायको ठेवीन का? मला बिन घरी उत्तर देणार आहे ना. तुम्ही असं काय बोलता वहिनी?
तुम्ही का लगे बायकोला विचारून दिले का?
मग तुमच्या वहिनी असे बिगर सांगितलेले व्यवहार आहे का आमचे?
काही सांग, मला काय माहिती बाई.
मग म्हणजे एक काम करा ना तुम्ही ना, तुमच्या भावाकडून घ्या, फोन करा.
पण आता माझ्या नाही. अहो मा भाऊ कुठून पैसे देईन? तुला बेकार आहे तो म्हणे लचड माझ्याकडे नको आणू म्हणून, तिकडंच निपटे म्हणून तोही.
बहिणी मेवणे कोणी असेल ना तुम्हाला?
नाही कोण नाही मला.
नाही?
नाही, मी एकटीच आहे.
चला अवघडच झालं माझं.
मला बहीण नाही, मेवना नाही, माझा सारखा भाऊ आहे तेवढा कामाचा.
आणि ते माग ते म्हणे मला साडूकडे जायचं.
त्यांच्या सांगून जायचं ना त्यांना, त्यांच्या पहिल्या बायकोचे भाऊ आहे ना, बहिणी. मी दुसरी बायको आहे.
पहिले बायको दुसरी बायको आहे.
तुम्हाला माहित नाही का?
आता मी काय एवढा पंचायत करू, पहिली का दुसरी?
अहो मी दुसरी बायको आहे म्हणून तर तो असं बाहेर बाहेर राहतो ना, घरात थांबत नाही. बाहेरच पैसे घेतो आणि ते पहिल्या बायकोच्या मड्यावर घालतो तिकडे नेऊन.
आलं लोचाचे बुवा ते.
मग माझ्याजवळ दिले असते, मी दिले असते तुम्हाला.
तुमच्या कोणते व्याज नसते घेतलं वहिनी मी.
म्हणजे
मग काय आता?
तुम्ही असं काय पाहू राहिले इकडे तिकडं?
अहो, वहिनी कसं राहतं माहिती आहे का?
ओ भाऊजी बाबा, तुम्ही काय मला पैसे दिले नाही, मला हात लावू नका.
बा ऐका ना, बाहेर पैसे दिले का मी व्याज नाही घेत.
व्याज व्याजात फेडून घेत राहा तुम्ही.
म्हणजे कसं?
पैसे दिले का दर महिन्यात महिन्याला घरी जायचं, वसूल करून घ्यायचे.
हम्म. आणि वसूल कसे करेल ते?
रातभर मुक्काम करायचा.
हा बाई गं,
हा, ते नवरा घरी नसला का बरोबर बोलले ते बाई.
आणि तुमच्या बायकोला पटतं की असं वागणं तुमचं?
आता ती माझ्यासोबत येईन का? आता माझ्यासोबत आणली ती, तिला पैशाची घ्या ना फक्त हिशोब.
बाई, या माणसानं कोणाकोण पैसे घेतले, आता हा इथं मुक्कामी थांबवतो काय? मला तर वाटतं त्याच आशानं आला असं.
मग कसं करता वहिनी?
भाऊजी, मानावर काही घरी नाही, तुम्ही उद्या सकाळी या.
जाऊ द्या ना, सुद्धा त्याला घरी.
मग
तुम्ही आहे ना.
हो मी आहे, म्हणजे मला काय पैसे थोडे देईन तुम्ही.
अहो, वहिनी मग आता जा तुमचा नवरा असेल शेवटी, असं कसं काय बोलता तुम्ही?
नवरा आहे तर तेवढं पुरतं आमचं ना बनत नाही, आमचं दोघांचं अजिबात जमत नाही.
हं. ऐका ना, व्या व्याज व्याजत नाही ना.
हं?
आजची रात्र जर थांबलो ना मी तर तीसचे तीस हजार तुम्हाला माफ करीन मी.
हं.
फक्त सांगू नका कोणाला का पैसे घेतले न-
हे काय माणसाला गोळ घालून ठेवला ग बाई, त्यानं पैसे कुठं घेतले, कोणाच्या मड्याला लावले.
हं? तुमच्या नवऱ्याचा मी जीवलग मित्र आहे हे ध्यानात ठेवा. मी काही सावकार नाही, पण तरी त्याचं काम वेळेवर करतो मी. आणि मला माहीतच नाही ना त्याची एवढी बायको जवानी म्हणून घरी. मी घरी कधी आलो का वहिनी?
अहो मग मी का
ते फक्त फोनवर बोलायचे मला, पैसे टाका हे टाका, पण मी तुम्हाला पाहिलंच नव्हतं.
अहो मग मी का लोकांचे पैसे फेडायलाय का? हा ते असं उद्या कोणाला काही सांगून येईन.
अहो तुमचा नवरा आहे ना ते.
नवरा आहे तर मग तुला चंड करणं मी फेडत बसू घरी आणून लोकांना.
कशाला टेन्शन घेता वहिनी तुम्ही? तुम्ही लय टेन्शन घेऊ राहिले.
अहो तुम्ही निघा असं तिकडं.
हं? तुम्ही लय टेन्शन घेता.
नाही ग बाई, मी आता कुठून देऊ बाई माणसाचे पैसे?
अरे लय टेन्शन मध्ये आले वहिनी तुम्ही.
हो भाऊजी, तुम्ही लांब असून मी तुम्हाला चांगलं समजते, मानिते तुम्हाला.
हा, अहो मग मी बी तुम्हाला मानितो ना,
हा हा मानिते तुम्हीच मानलं असतं असं बोकाडे नसते आले माया.
मी बी मानितो.
पैसे दिले कुठं काय कुठं वसूल करायला घरी आले ते मुक्कामी थांबवतो.
बरं आ- आ- अजून वीस हजार देईन तुम्हाला.
काय ना मला नको बा पैसे बिशे काय नको, असं लालच लावून लावून फार बायाचे तुम्ही पोट आणेल, मला माहिती.
मग हं?
हा मला सगळं माहिती तुमच्याविषयी, पण मी बोलले की तुम्हाला आजपर्यंत?
मग पैसे नाही दिले का मी त्यांना? पाच पाच लाख रुपये भरून दिले, पोटा जरी आले तर. काही बोलता का तुम्ही?
त्या गजराबाईला तर दिवस गेले होते.
ते अहो पैसे घ्यासाठी बोलत लोक. आता समजा तुमचं मग रात्रभर झालं.
बरं गजराबाईला दिवस गेले होते का नाही?
नाही, खोटं आहे, पैशासाठी गेलत तिनं.
कोणा? तुम्हालाच माहिती बाई, आणि साऱ्या गावाला तर माहिती होतं ना.
मग साक्षी आहे माझ्याकडे, तुम्हाला माहिती आहे का? नंतर आता तुमच्यात मग झाली समजा रात्रभर झांगड,
हं.
आणि तुम्हाला मग परत तुम्ही काय म्हणसाल, आले याच्याकडून पैसे उकळायचे ना, लगेच गोवाट मग मला दिवस गेले, मला दिवस गेले, खोटं बोलून पैसे घ्यायचे बाय माझ्याकडून.
मग तुम्ही आहेच त्याला की रात्रभर घुसाते दुसऱ्याच्या वर आणि मग तुमच्याकडून पैसे नाही घेतले का काय?
अहो तुम्ही विचार करा, मला घरीच पोरं होईल नाही तर बाहेर पोरं होईल का?
घरी पोरं नाही का?
आणि मग त्यावेळेस गाजरबाई तेच सांगत होतो का कामाला होते माझ्याकडं, मला घरीच पोरं नाही झाले, तुझ्याकडं कसं करायला? मला माहिती पैशासाठी केलं तर पैसा लय ना माझ्याकडे पडेल.
अच्छा. तिने फक्त नाव खराब केलं.
वीस लाख चाळीस लाख दे मागत होते ती, ते काय पाच लाखात भेटेल ते.
मग हा का?
हम्म बरं जाऊ दे वहिनी, टाइमपास नाही करू. तीस हजार तुमच्या नवऱ्याचे लागत वीस एक देऊन टाके तुम्हाला, आपल्या आपल्या तर ठेवा दोघात. मी काय कोणाला सांगणार नाही, तुम्ही सांगणार.
पन्नास हजार रात्र
मग काय,
चांगलाच कार्यक्रम बेकार पडला माझ्या.
आणि तू तुम्ही जर म्हणले ना कधी बी जावं म्हणलं, तुमची इच्छा ना, पैसे जावं लागले जावं, मी येत जाईन येत जाईन, फक्त मुक्काम रात्र आपली.
चांगला रात्र राजा आहे बा तुम्ही तर. रात्री हिंडतात का तुम्ही?
दिवसा नाही, दिवसा मस्त घरी बांगल्यात झोपवतो, बाहेर जेवण गिवण खाऊन तराट.
वा वा. देव बी कसे पैसे देतो बाई अशा लोकांकडं.
बरं तुम्ही माझ्या मोजाला आले, माझे पैसे असू तुम्ही पैसे ते करा,
अहो भाऊजी, मला तर तीस हजारातले एक रुपया माहिती नाही हो. हा जर माझ्या ते पैसे आले असते ना, मी तुम्हाला लगे जाऊ द्या आता.
मग काय कर. हे बा तुम्ही आता आपली वहिनी म्हणून तुम्हाला प्रेमाने सांगू राहिलो, पण तुम्हाला नसन ऐकत तर पैसे द्यावे लागेल.
हं. बरं बा, मी काही अख्खी रात्र तुमच्याजवळ झोपणार नाही. तुम्हाला घंटाभर परवडतं का? तीस हजार तुमचे फेडा, दहा हजार मला द्या.
नाही ना, घंट्यात काही मजा नाही येत ना.
अहो घंटाभर ते रातभर ते.
आणि घंट्याभरात काय करणार आहे?
बरं आवरा, घ्या लाईट बंद करा आणि उठा तुम्ही इथून. आणि एक टपकन निघून जायचं.
नाही, मी मी सकाळी पाच वाजता जाईल, पाच वाजता
हं. आवरा उठा, करा बंद लाईट. माझ्या नवऱ्याने केलं आणि माझ्या अंगलट आला आता ही गंमत. आता काय
झोपायचं ना काय. अरे तुम्ही तर म्हणे लाईट बंद करा ना, आता काय काय का पाच पाच वाजेला बोली गेली बरं का तुम्ही, बदलू नका आता.
घंटाभर बरं का भाऊजी. मी काय रातभर तुमच्याजवळ झोपणार नाही बाई. हे मान्य करणार आहे तीस हजार. नाही तर लय चांगलं आली गंमत तर. करून गेलं कोण आणि फेडायला कोण?
अहो जाऊ द्या, इथले ताण घेऊन राहिले तुम्ही, चालूच चालूच राहते, चालूच राहते.
अहो असं तर मग कोणी पैसे देईन, कोणी येईन माझ्याकडं. घ्या पैसे फेडून, मग काय करताय?
घ्या ना नीट अंगावर वहिनी.
हो भाऊजी, आता सोडा ना, उठा ना, पहाट झाली ना. बाई पाच वाजले. होय बाबा, फिटले ना पैसे. आता कवर झोपतो? पाच वाजले ना. कोंबडे कोको राहिले तिकडे तरी सुदे ना ग. रातभर जागलं ना आता.
ऐका ना, अजून घंटाभर.
दहा हजार काढा. हो, आठच पाच वाजले, कळतं का नाही काही? आणि याच्यानंतर माझ्या घराकडे सुद्धा पाहायचं नाही हं? माझ्या दहा हजार फोन पे टाकून द्यायचं अजिबात नाही.
घराकडे पाहायचं नाही म्हणजे?
तुमचे पैसे फेडून दिले मी आता.
तुम्हाला गरज नाही लागायची नंतर पैशाची. तुम्ही असे एवढे काय करता?
मला पैशाची गरज नाही. मग मानावर आता लय जीवावर आले त्याच्या, म्हणून मी त्याचे पैसे फेडले आणि मला दहा हजाराची गरज आहे, ते दहा हजार फोन पे टाकून द्या.
बर.
चल निघा बरं तुम्ही आता.
देतो ना.
काय?
पाठवतो.
हा बा भाऊजी, द्यायला ठेवा बरं तुम्ही, शेजारी मग आमचे. परत माणसे सांगितलं नाही. चल निघा.
काय तुम्ही चहा नाही पाणी नाही तसंच काढून राहिले.
नाही नाही, ते नाही माझ्याकडे लागत. पाच पाच वाजले, कोणी जर आलं माझ्या घरी तर काय म्हणत?
हा.
आणि परत यायचं ना माझ्या घराकडे सुद्धा पाहिजे नाही आता.
बरं बरं, पिटले ना आता काय लिही.
हा हा, मग वाटत असं असं तसं. काय लोक आहे बाई, पैसे देते आणि बायाकडून फेडून घेते. हा ना, लय बेकार माणूस आहे. माणसाला पैसे देतो आणि बाई माणसाकडून फेडून घेतो. याला फक्त निमित्तच लागत बाईचं घर घुसायला.